माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
हो मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, ओ कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हती रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हती रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
हो मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, ओ कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार,
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार.
मुरली वाजवितो बाई कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
हो मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वना, ओ कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, ओ कान्हा तुझ्यासाठी आले वना, ओ कान्हा तुझ्यासाठी आले वना, ओ कान्हा तुझ्यासाठी आले वना.
हा रोशनजी बावणे हिरकन्या, रोशनजी बावणे हिरकन्या सांस्कृतिक कला मंडळ खरसोली खरसोली यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद. तसेच धनपालजी बावणे यांच्याकडून सुद्धा पन्नास रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद.
बच्चू तुरा पार्टी कटारा, शाहीर रामकृष्णाजी शेंडे कटारा यांच्याकडून एकावन्न रुपयाची भेट आली. पार्टी आभारी, धन्यवाद.
हा आमची आई सुनंदाबाई काठोरे यांच्याकडून आमच्या पार्टीला वीस रुपयाचा पारितोषिक केले. धन्यवाद. तसेच हा आमचे मान्यवर्य ढोल.